नमस्कार, मी सुधा नरवाडकर, नांदेड. सप्टेंबर महिन्यातील हा तिसरा शनिवार विशेष शेर सादरीकरणाचा हा दिवस. परिवारातील पाच गझलकार गझलकारा बंधूंचे भगिनींचे प्रत्येकी एक एक शेर याप्रमाणे पाच शेर आज मी सादर करणार आहेत, जे मला अतिशय आवडलेले आहेत. बघूया. पहिला शेर आहे परिवारातील सदस्या अंजलीताई जोशी यांचा. वृत्त आहे वनहरिणी. त्या म्हणतात, खाली वरती वरती खाली गतचक्राची बघते आहे, खाली वरती वरती खाली गतचक्राची बघते आहे, रडले होते ज्या गोष्टींवर, रडले होते ज्या गोष्टींवर त्यावर आता हसते आहे, रडले होते ज्या गोष्टींवर त्या गोष्टी त्यावर आता हसते आहे, त्यावर आता हसते आहे. वा अंजलीताई, जीवनाचं एक सफल असं सूत्रच आपण या शेरातून सांगितलेले आहे. पुढचा शेर आहे डॉक्टर मृदुलाताई कुलकर्णी यांचा. वृत्त आहे आनंदकंद. नाही कुणी कुणाचा दिसतात मात्र सारे, नाही कुणी कुणाचा दिसतात मात्र सारे, एकांत त्रास देतो भरल्या जगात आता, एकांत त्रास देतो भरल्या जगात आता. खरे आहे मृदुलाताई, शेवटी माणूस आतल्या आत एकटाच असतो, अवतीभोवती मात्र खूप गर्दी असते जी आपल्या कामाची नसते असं. तिसरा शेर आहे रेखाताई सोनवणे यांचा. वृत्त आहे आनंद कंदच. भेटायला मला ते आले निघून गेले, भेटायला मला ते आले निघून गेले, एकांत सोबतीला पण दीर्घकाळ होता. अगदी खरं आहे अंजलीताई, ज्याचं दुःख त्यालाच सोसावं लागतं, त्यालाच भोगावं लागतं. आपण म्हणतोच ना, ज्या बोटाची वेदना त्या बोटालाच येत असते. तर ते दुःख निवारण करण्यासाठी अनेक सांत्वनाला येतात, येतात निघून जातात, थोडा वेळ बरे वाटते, पण नंतर मात्र ते आपलं आपण आणि आपलं दुःख एकमेकांची सोबती असतो, हे मात्र शंभर टक्के खरे आहे. खूप छान. त्यानंतरचा शेर आहे शोभाताई वागळे यांचा, देवप्रिया वृत्तातील. त्या म्हणतात, बायकांना विकृताचा त्रास होतो सारखा, बायकांना विकृताचा त्रास होतो सारखा, जन्मठेपेच्या सजाला सजेला राबवा आता तरी, जन्मठेपेच्या सजेला राबवा आता तरी, सजेला राबवा आता तरी. वा शोभाताई, खूप मार्मिक शेर आहे आपला. समाजातल्या दुखण्यावर नेमका बोट ठेवणार आहे. खरोखर स्त्रियांना वारंवार अशा दानवी वृत्तीचा सामना करावा लागतो, पण ते सही सलामत सुटून जातात आणि भोगते मात्र एकटी स्त्री. तर या ठिकाणी आपण जो विचार मांडलेला आहे तो खूप सुंदर आहे की तिथल्या तिथं त्या व्यक्तीला सजा दिली गेली पाहिजे. पण अजूनही तो कायदा किंवा तसं हे रीत समाजात आलेली नाही आहे. कधी येणार कोण जाणे. आणि शेवटचा शेर आहे भारतीताई सावंत यांचा आनंदकंद वृत्तातील. सांगू कशी कुणामी माझे मला कळेना, सांगू कशी कुणामी माझे मला कळेना, गर्दीत माणसांच्या सारी बला टळेना. व्यक्ती निरनिराळ्या असल्या तरी मनामध्ये समान विचारधारा वाहत असते. आतापर्यंतचे आपण दोन तीन जे शेर पाहिलेले आहेत त्यामध्ये योगायोगाने हाच विचार मांडला गेलेला आहे. त्या पुन्हा ऐका काय म्हणतात. सांगू कशी कुणामी माझे मला कळेना, गर्दीत माणसांच्या सारी बला टळेना. अगदी खरं आहे भारतीताई, उत्तम शेर आणि आपण तो अगदी छान रीतीने मांडलेला आहे. असे हे एकंदरीत पाच शेर मला खूप भावले, आवडले. आज मी त्यांचं सादरीकरण केलेलं आहे. नमस्कार, धन्यवाद.